आणि जर काही गोष्टी खटकत होत्या तर त्याचवेळी आमच्या नेत्यांनी, आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, आमच्या राज्यातल्या नेत्यांनी त्याचवेळी जर कान पकडला असता की हे करणं गरजेचं आहे. जे जसं आदरणीय दादांनी जसं आव्हान दिलंय तसंच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या संपूर्ण भागासाठी, या संपूर्ण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी इतक्या मोठ्या गोष्टी केल्या. तर म्हणणं आहे
दादा धसका घेतायत अमोल कोल्हेंचा.
नाही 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 हो दादा फार मोठे नेते आहेत. म्हणजे दादाने इतक्या मोठ्या नेतृत्वावर अमोल कोल्हेंसारख्या इतक्या लहान साध्या कार्यकर्त्यांना भाष्य करणं सुद्धा उचित ठरणार नाही. एक महत्त्वाची गोष्ट ही आहे. आणि कसं होतं की एखादी भूमिका बदलली किंवा आत्ता दादांनी भूमिका बदलली ना आत्ता स्टेटमेंट केलं म्हणून लगेच मी त्याच्यावर काउंटर स्टेटमेंट करणं हेही योग्य नाही. कारण एवढी वर्ष म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून गेली 4-4.5 वर्ष आदरणीय दादा हेच नेते होते. त्यांनीच प्रत्येक वेळी पाठीवर थाप दिलेली आहे. म्हणजे जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातले पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेले जे खासदार आहेत, देशातल्या सगळ्या खासदारांमध्ये जेव्हा अमोल कोल्हेचा तिसरा क्रमांक आला, जेव्हा अमोल कोल्हे घणाघाती भाषणं पार्लमेंटमध्ये करत होता, जेव्हा अमोल कोल्हे हा पायाला भिंगरी लावून शिवस्वराज्य यात्रा करत होता, विधानसभेचा प्रचार करत होता, जेव्हा कोविडच्या सगळ्या बैठकांमध्ये जेव्हा देश पातळीवर फॅबिफ्लू नावाची गोळी आली, या फॅबिफ्लू नावाच्या गोळीची किंमत 105 रुपये होती, तिची 27% जेव्हा किंमत कमी करण्याची वेळ आली तेव्हा पुढे होणारा अमोल कोल्हे होता. रेमडेसिवीरच्या बाबतीमध्ये त्यातला जो अवेअरनेस होता हे करणारा अमोल कोल्हे होता. मग नॅशनल हायवेच्या संदर्भातले विषय असतील, पुणे नाशिक रेल्वेच्या संदर्भातले विषय असतील, बैलगाडा शर्यतीच्या संदर्भातले विषय असतील, इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प, हे सगळं करणारा जेव्हा अमोल कोल्हे होता तेव्हा त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप दादांनीच दिली आहे. आणि जर आता त्यांनी तेव्हा शाबासकीची थाप दिली तेव्हा हुरूप चढला, तर आता जर त्यांनी मला वाटतं एखादं विरोधात स्टेटमेंट केलं म्हणून मी लगेच उलटं बोलणं हे योग्य ठरणार नाही. मोठे नेते आहेत, माझा कान धरण्याचाही त्यांना अधिकार आहे, पाठीवर शाबासकीची थाप देण्याचाही त्यांना अधिकार आहे. फक्त आता मी बाईटमध्ये जे काही ऐकलं तोच कान त्यांना जर खटकत होती गोष्ट तर त्याच वेळी कान धरला असता तर तेव्हा सुधारणा केली असती.
खरं तर 5 वर्षानंतर दादा म्हणतायत अमोल कोल्हे मतदारसंघात फिरले नाही, कामं केली नाही. तुम्ही खेडच्या सभेतही एक गोष्ट बोलून दाखवली, मला पूर्वी मतदारसंघात यायला टोल लागायचा. नक्की काय होती ती सल?
<laughs> नाही, ही सहल जी आहे ती तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेलच. आणि कसं आहे की आदरणीय दादा जे म्हणाले की 5 वर्षांमध्ये मी दिसलो नाही, तर यामधल्या सगळ्याच मग ज्या गोष्टी आहेत चर्चेच्या, वार्तालापाच्या, या त्या अनुषंगानं बाहेर मग ही सगळी धुणी बाहेर काढायची का धुवायला, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरं महत्त्वाचा जो मुद्दा आहे की जर हे खटकलं होतं आदरणीय दादांना तर त्याचवेळी दादांनी जर या गोष्टी सांगितल्या असत्या तर ते जास्त बरं पडलं असतं.
कारण त्यावेळी प्रत्येक काम करत असताना कुठल्या कामाला कुठे प्राधान्य द्यायचं, केंद्र शासनाच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी असतील, पार्लमेंटरी परफॉर्मन्सच्या वेळच्या गोष्टी असतील, हे डिव्हिजन ऑफ वर्क हे नेतेच करून देतात ना. की जेव्हा नेते हे डिव्हिजन ऑफ वर्क करून देतात की नाही, अगदी खाली आमदार आहेत तर आमदाराच्या कामांमध्ये खासदारांनी हस्तक्षेप करू नये, हा जो एक अलिखित संकेत असतो आणि खासदारांनी केंद्र पातळीवर हे काम करावं. बरं, त्या पद्धतीनं आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, 2 वेळा संसदेतनं पुरस्कार मिळाला, तो असाच नाही मिळत ना. देशात तिसरा क्रमांक मिळतो पहिल्या टर्मच्या खासदारामध्ये, तोही असाच नाही मिळत ना. मग या जर गोष्टी मिळतात तर याचाच अर्थ आम्हाला जे काम दिलं होतं, जी जबाबदारी दिली होती, ती आम्ही व्यवस्थित पार पाडत होतो. आणि जर काही गोष्टी खटकत होत्या तर त्याचवेळी आमच्या नेत्यांनी, आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, आमच्या राज्यातल्या नेत्यांनी त्याचवेळी जर कान पकडला असता की हे करणं गरजेचं आहे, तर आम्ही तेही.
संघर्ष तर अटल आहे, पण दादांनी एक सांगितलंय की तगडा उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार. आव्हान आहे.
हे बघा, 100% आदरणीय दादा, मी हे मोठे नेते आहेत, आदरणीय दादांचा फार मोठा होल्ड आहे आणि निवडून आणण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करणार. म्हणजे जसं आदरणीय दादांनी जसं आव्हान दिलंय तसंच आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या संपूर्ण भागासाठी, या संपूर्ण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी इतक्या मोठ्या गोष्टी केल्यात आणि हे सर्वसामान्य लोकांना ठाऊक आहेत. म्हणजे अगदी फळबाग योजना असेल किंवा ही सगळी धरणं असतील, मग याच्यामध्ये येणाऱ्या MIDCs असतील, IT चं सगळं सेक्टर असेल, हे सगळं करणारे, हा चेहरा मोहरा बदलणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. त्यामुळे आदरणीय पवार साहेब सुद्धा तितक्याच मला वाटतं की या भावनेनं जनता सुद्धा पवार साहेबांच्या पाठीमागं उभी राहील. त्यामुळे ताकद सगळेच जण लावणार आहे, पण सर्वसामान्य जनता ठरवणार आहे की कोणाच्या पारड्यात मत टाकायचं आहे, कोणाच्या बाजूने उभं राहायचं आहे. आपल्याला तत्वांच्या, मूल्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे यावेळी, की फक्त सत्तेच्या बाजूने उभं राहायचं आहे, जनता ठरवेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.